हो माय बाई, मायले तर इतके भजन येत जात, गवळण येत, प्रत्येक सण गाणं येत, तिच्या जवळून जिंकली मी सारे गाणे. मा ते गौराई घरी येतात महालक्ष्मी त्याच्या देशीत बी तू गाणं म्हणत जास की नाही हो? हा हो म्हणत जा. <laughs> येत जाय आता काळात घेत रे आता येते अर्ध बोलतो बाई, त्याच्यानं काही म्हणत नाही मग मी आता. तरी बी आपल्या गावात का हो बाई म्हणजे बोलतात की नाही मला, त्या सखारामच्या घरी असत महालक्ष्मी, आता ती विठ्ठलच्या घरी तर आज मला याद करत असतील. <laughs> बुडी नाही घरी, बुडी नाही घरी म्हणत असतील. ते काकी गेली असेल, पुष्पा गेली असेल, तुझी माई गेली असेल, माय बाई जातातच बलातच ना आपल्या घरी आवतनच असते ना. <laughs> हा, तर ती म्हणत असतील, याद करत असतील बाई, म्हणत असतील बुडी नाही घरी. हो आजी. <laughs> आई आजीले मस्त गाणे म्हणते. हो ना, <laughs> चांगला आहे ना माय ना, मग आम्ही ऐकतो. नाही का ते काय साजरं लागते माय, नाही नाही बाई. आजी म्हणा म्हणा मी आलीच, आता काय कामाले बसल्या महालक्ष्मी. हा बस मी आलीच म्हणा, मग छान वाटते जागरणात. म्हणा थांबा आली दोन मिनिटात. <laughs> सांगते पिंकी. हो माय, <laughs> आजीले पुरे आठवणार नाही, अर्ध म्हणून कुकडे अर्ध म्हणून कुकडे. मा आठवते का? आ आता काय आठवते बाई, म्हण ना पिंके, तर सासूला विचार माय, नाही तर अजून म्हणेन. काय नाही ते काय विचार लागते जागरणात तर म्हणतच असतात नाही की नाही. म्हणा आजी थांबा बस आलीच मी, किचनचा दरवाजा लावून घेतो. म्हणा ओ बाई म्हणा, का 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 जागरण आहे म्हणतच असतात. म्हण व मा, जसं आलं तसं ते काका आपलं का कोण आहे का माय बाई. आता रात्री निजेल घातली का पिंकीने साडी? जाऊ द्याव काकू, तुम्हाला माहित आहे ना मला साडी सुचत नाही, पण म्हटलं आता जागरण आहे तुम्ही सगळ्या जणी आहात म्हटलं घाला. <laughs> जाऊ द्या बाई, आता आमचं जसं आहे तसं आहे. <laughs> म्हणा आजी.
आनंद झाला आज बाई माझ्या मनाला, आनंद झाला आज बाई माझ्या मनाला, लक्ष्मी येणार आज माझ्या घराला, लक्ष्मी येणार आज माझ्या घराला, लक्ष्मी येणार आज माझ्या घराला. आनंद झाला आज माझ्या मनाला, आनंद झाला आज बाई माझ्या मनाला, लक्ष्मी येणार आज माझ्या घराला, लक्ष्मी येणार आज माझ्या घराला.
<coughs> हा म्हणा आजी, छान म्हणून राहिलं म्हणा. हो माय, आता जसं येतं तसं म्हणतो माय बाई. काय बघ बुडीनं गाणं महालक्ष्मी जवळ म्हणलं अजून साजरं वाटलं असतं नाही. जाऊ दे म्हणते, आता म्हणायला लागले तर म्हणते होती अजून जाईन.
पाना फुलांच्या करुणी माळा घालीन लक्ष्मीचा गळा, पाना फुलांच्या करुणी माळा घालीन लक्ष्मीच्या गळा, घालीन लक्ष्मीच्या गळा. आनंद झाला आज बाई माझ्या मनाला, आनंद झाला आज बाई माझ्या मनाला, लक्ष्मी येणार आज माझ्या लक्ष्मी येणार आज माझ्या घराला, लक्ष्मी येणार आज माझ्या घराला. हळदी
<laughs> श्यामाला पाहिलं कसा हसा येऊन राहिला. गाणं म्हणते आई, गाणं.
कुंकवाचा देईन मान, दीपज्योतीन ओवाळीन. हळदी कुंकवाचा देईन मान, दीपज्योतीन ओवाळीन. आनंद झाला आज बाई माझ्या मनाला, आनंद झाला आज बाई माझ्या मनाला. लक्ष्मी येणार आज माझ्या घराला, लक्ष्मी येणार आज माझ्या घराला, लक्ष्मी येणार आज माझ्या घराला.
काचा आवाज येतो हो तिकडे ठोकटाक ठोकटाक करायचा. अमाय बाई, या सुदामाच्या घरी काही ठोकून राहिले बाई. मला वाटते ते काही भीतीत खिळा गिळा लावून राहिली म्हणून तर धनधना जेवून राहिला. म्हणा आजी, तुम्ही छान म्हणून राहिला, मस्त मस्त म्हणून राहिला म्हणा.
<laughs> आता येते तसं म्हणतो बाई. हा, अन चुकलं गिकलं तर माफ करा माय बाई. ते देवीले म्हणा माय, माफ कर म्हणा. येत भुलला, जसं आलं तसं म्हणतो.
भोजनाचा करीन थाट, रांगोळी काढीन दाट वाट. भोजनाचा करीन थाट, रांगोळी काढीन दाट वाट, रांगोळी काढीन दाट वाट. आनंद झाला आज बाई माझ्या मनाला, आनंद झाला आज बाई माझ्या मनाला. लक्ष्मी येणार आज माझ्या घराला, लक्ष्मी येणार आज माझ्या घराला, माझ्या घराला. लक्ष्मी येणार आज माझ्या घराला. मुखात देईन पानाचा विडा, महालक्ष्मीने आशीर्वाद दिला. मुखात देईन पानाचा विडा, महालक्ष्मीने आशीर्वाद दिला, महालक्ष्मीने आशीर्वाद दिला. आनंद झाला आज बाई माझ्या मनाला, आनंद झाला आज बाई माझ्या मनाला. लक्ष्मी येणार आज माझ्या घराला, लक्ष्मी येणार आज माझ्या घराला, लक्ष्मी येणार आज माझ्या घराला.
माय बाई, मस्त म्हणले वा. म्हणजे आजी जोडून लिहून घे ना. आजी म्हणते हा असे आता हे, म्हणताय ना. <laughs> हो.
कसं म्हणलं म्हणलं इन बाई?
मग काय पाहा लागते माय बाई. इन बाई हुशारच आहे माय बाई, म्हणून तर शांती हुशार झाली आमची. शांती मस्त म्हणते काय काय बाई, पायने म्हणा, मंगलाष्टके म्हणा का गाणे म्हणा कोणते, शांतीले माहीतच आहे. आरती हो तुमच्याकडून जिंकले तिनं, ओळखलं म्या. तुम्हाला येते साजरं म्हणून जिंकलं का हो शांती? माझ्याजवळ शिकली नाही. <laughs> हो.
पिंकी ताई सासू कुठे गेली? माझ्या सासून अंग टाकलं. माझ्या सासू का धरणीत आहे का आई? अंग टाकलं ते ना. सांग माय घरचा कार्यक्रम बाकीच्या बाया जागीन हे बाई कमाल आहे बाई या बाईचे.
आई आई व
काय रे बबड्या?
वहिनीनं बोलावलं न घरी चाल ना, रात्र झाली ना.
ऐ थांब ना आता येतो म्हणा ना, घंटा गोचाग्रहण ना बारा एक वाजे लोक मग येतो. बाबूला घेऊन जाय, बाबूला झोप आली तशी.
चल रे बाबू.
आजी म्हणा एखादं गाणं अजून, मग झोप नाही येत. बारा एक वाजे लोक जागू, मग थोडस अंग टाकू का. आता काही घरी नका जाऊ, अतिच टाका अंग. काय हो माय बाई <laughs> घरी जातो ना आम्ही, येतो नाही का नको येतोय का बरी.
मनव शांती म्हणतो एखांद मग कसा आता ओढला होते शांतीला येतात ना.
गावानी येतात का हो मा? हा तलावानी नाही येत. म्हणू आत्या येते ना तुले.
पैंजण घुंगरू लावले त्याला ग, चांदीचे पैंजण घुंगरू लावले त्याला ग, शृंगार करीते लक्ष्मी आई तुझा ग, शृंगार करीते लक्ष्मी आई तुझा ग. चांदीचे पैंजण घुंगरू लावले त्याला ग, चांदीचे पैंजण घुंगरू लावले त्याला ग, शृंगार करीते लक्ष्मी आई तुझा ग, शृंगार करीते लक्ष्मी आई तुझा ग. पेशवाई साडी पिवळी चोळी शिवली ग नवरंगी, पेशवाई साडी पिवळी चोळी शिवली ग नवरंगी, सोन्याच्या पाटल्या बांगडी हिरवी गार ग, सोन्याच्या पाटल्या बांगडी हिरवी गार ग, शृंगार करीते लक्ष्मी आई तुझा ग, शृंगार करीते लक्ष्मी आई तुझा ग. मोत्याची नथ नाकात मंगळसूत्र सोन्यात, मोत्याची नथ नाकात मंगळसूत्र सोन्याचं, फुलांची माळ गळ्यात गुच्छदार ग, फुलांची माळ गळ्यात गुच्छदार ग, शृंगार करीते लक्ष्मी आई तुझा ग, शृंगार करीते लक्ष्मी आई तुझा ग. चांदीचे पैंजण घुंगरू लावले त्याला ग, चांदीचे पैंजण घुंगरू लावले त्याला ग, शृंगार करीते लक्ष्मी आई तुझा ग, शृंगार करीते लक्ष्मी आई तुझा ग. गजरा लावला वेणीला गुलाल भरते भांगाला, सुगंध गजरा लावला वेणीला गुलाल भरते भांगाला, कपाळी कुंकू झुंबर ग, कपाळी कुंकू झुंबर डोलदार ग, शृंगार करीते लक्ष्मी आई तुझा ग, शृंगार करीते लक्ष्मी आई तुझा ग. चांदीचं पैंजण घुंगरू लावले त्याला ग, चांदीची पैंजण घुंगरू लावले त्याला ग, शृंगार करीते लक्ष्मी आई तुझा ग, शृंगार करीते लक्ष्मी आई तुझा ग. जेवायला करते पकवान, आंबील कथली नेमान, जेवायला करीते पकवान, आंबील कथली नेमान, आरतीच्या गजरात भरला तुझा दरबार ग, शृंगार करीते लक्ष्मी आई तुझा ग, शृंगार करीते लक्ष्मी आई तुझा ग. चांदीचे पैंजण घुंगरू लावले त्याला ग, चांदीचे पैंजण घुंगरू लावले त्याला ग, शृंगार करीते लक्ष्मी आई तुझा ग, शृंगार करीते लक्ष्मी आई तुझा ग, शृंगार करीते लक्ष्मी आई तुझा ग.
चौराई माता की जय. चला ना माय व, सकाळून लवकर यायला लागते ना. हा आता रातभर का जागरण होती का? माझ्या थांबत नाही पिंके औंदा. माझ्या तो घरी म्हणजे कसं ते आता तिची झोप गिप झाली तर सक मग टेन्शन नाही, नाही तर झोप नाही झाली की मग अजून हे होईल तिचं ते तब्येतीच्या ना. तुम्ही जागा जागा ना मग पोती देऊ का आणून? हा काय घेणे वाचा, लक्ष्मीबाईची पोती वाचा का आणायची? हा आता काय मी म्हणतोय म्हणा दीड वाजला, हा आत्ता दिवस निघते.
हो आम्ही वाचतो पोती किती, आम्ही नाही झपत. माय महालक्ष्मी बसल्यावर झपाव काय? हो तू जाय, हो यायचं जाय तू, काय नाही जाय, आम्ही वाचतो. देवा पिंके दे पोती आणून दे, मी कमी वाचतो. ऐका मग बसून. <laughs> चालते काकू, हा जा. आजी सकाळी ये जा.
हा येतो ना, येतो ना माय बाई, येतो ना माय नाती आहे ना आती बाई, तो ती नुसतं करतो, चल ना आतीच्या घरी.
<laughs> आजी अतिच निसतं ना माय नणंद घरी, अतिच तर आली मी महालक्ष्मीले. हा माझ्या सासूबाई आहेत सांगा, अतिच निसतो मी.
हो हो दे पाय ध्यान दे ना तो माय होत सासू आहे ना. आणि बाई तुम्ही बी आला त्या पोरीच्या घरी, असं काही नाही. अची निस सांगतो अची निस. हो बरोबर आहे, महालक्ष्मीला आल्या माय. हो मी बी निजत माझं शांती ऐकत नाही म्हणून. <laughs> तर आमच्या गावात बी का हो? मंजू आपण जाता विठ्ठल काकाच्या घरी तर आपण जागरण करू की नाही बरं? माय लहान होती तर मामा घरी ना, लहान होते तर मामा मागच राहे. हे कोण्या पंक्तीत जेवायला जात असले की तिच्या माय संग ना जाय संग. आजी तू चालली का? मी येतो तुझ्या संग. <laughs>
हो <laughs> काय मग आता आली की तुझ्या मांग मांग तू होती होती मला माहित होतं, पाय आली की नाही मग मी हा आताच्या गावात.
माय बाई मस्त बसवल्या औंधा साडी मस्त आहे तू घेतल्या. पिंकीनं पण बरंच दाखवल त्या बा. त्या रोजी दाखवल त्यानं मला पिंकीनं महालक्ष्मी साड्या न्यारच होते, पिवळ्या रंगाची होती पण त्यात एक तर.
अव हे तिच्या भावजाईनं आणल्या ना. हं, पिंकीनं घेतल्या त्या घरी, त्या का बाजूला ठेवल्या मग पिंकीनं त्या घरीच ठेवल्या. मग तिच्या भावजाईनं आणल्या तर मग ते म्हणे तिची इच्छा होती तर मग तिच्या नेसवा म्हणे. तिच्या भावजाई मस्त नेसू लागल्या, साजऱ्या नेसवल्या की नाही, मस्त नेसवल्या.
असं तेच तर म्हणलं मला पिंकीने दाखवला म्हणे काकू ह्या आणल्या म्हणे महालक्ष्मी साड्या. अं, हो हो बरोबर आहे बरोबर आहे. हो ह्या बाजू ठेवल्या बरं केलं, जाऊ दे कोणाची इच्छा असते हा नवस असते कोणाचा, बरं केलं. तिच्या भावजेने घेतल्या असते ना औंधा. <laughs> चांगला घेतल्या हो, नेसवले मस्त नाही का? येवल्या तू ओटी भरणार होती ना? हो भरली ना मग मी. हो ते बाजू ठेवली ना मग. पिंकी म्हणे काकू बाजूने ठेवा म्हणे, ते जास्त पसारा दिसत नाही म्हणे, ते त्याच्या माग ठेवली म्या, भरली मग काच भरली. हो ना असं असं मी आणलं माझ्या आडी घेतच नाहीस काय? <laughs> हा ना बरं चाल ना माय बाई करू लागून तिकडे काय असेल तर. काकू तिकडे काही नाही, इथंच बसा आणि मी एक एक सामान आणून देते ते आता पार मांडा ना. हा आता जेवणाचा वेळ झालाच आता. हा सगळं स्वयंपाक तयार आहे, मी आणून देते, तुम्ही मांडा आता पार. हा मग आरती करू. माय तू साडी नाहीच घालत काय, पॅन्टवरच आरती करतो. <laughs> करतो ना काकू, नाही घालतो ना साडी. तुम्हाला माहित आहे ते साडी घातली की मला काम सुचत नाहीत. <laughs> सगळं मी काढून देतो तुमच्यावर आणि मग मी लुगडं घालतो ना काकू, नुसते लुगडं घालतो. ते संक्रांतीचं का व? हा तेच नाळा बांधला की झालं. <laughs> घालतो ना मी, आणून देतो, तुम्ही मांडा पा. मी वहिनीला सांगतो. मंजू वहिनी. हा ताई ते आणू लागा येईल हा, इथं मांडू लागा, मी तयारी करू आता. करू का मी तयारी काकू? तुम्ही मांडता का पार मग? अरे पा माझी सासू आली म्हणत आणि तिसरंच काही काढलं तो. ऐकू नका तुम्ही दरवर्षी मांडताच, तुम्हाला माहिती आहे केळीच्या पानावर व्यवस्थित सगळं ते मांडा, आपलं सगळं पदार्थ पा टोपलेचे टोपले भरून ठेवायला मोजेला सगळं. हा फक्त ठेवा बरोबर. हा आणि खाली होले होलावा ऐकू काही नका, ते फुकटचे सल्ले राहते, काही नाही ना काही नाही करू काही लागत नाही, पाहिलं का? हा मग आ, तिला म्हटलं थोडीशी काम बिल म्हटलं बरा म्हटलं थोडीशी दोन मिनिटासाठी सोडून मी तिकडे ते काय का चौरंग काढायचे होते, तिचे बाबा ते चौरंग काढून दे, पाट काढायचे होते. तर मी गेली तर तिथं काय म्हणे मा हात दुखवला म्हणे. अशी आहे, देवाचं करत नाही सांगा रोजचं काय करशील, फक्त मंदा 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 देते, हे नका करू ते नका करू, तुम्ही करा, देवाचं काम आहे, सगळं पद्धतशीर पाहिजे. हो ना माय बाई, देवाचं काम आहे म्हणून तर आम्ही येतो माय बाई, काही म्हणलं आणि काही केलं तर आम्ही ऐकत नाही पण येतो करे, म्हणून तर देवाचं काम आहे म्हणतो आम्ही पार जाय करतो तरी. आणि येतो मग शेवटी. हा पाहिजे एकदा आरतीच्या दिवे लावायच्या पहिले, मग कसं यादी यादीनं सगळ्याच्या यानं ठेवलं की बरं राहते. हो इमली काकू सरिता काकू आता घरी नाही जायचं पार मांडायचा आरती. हा मग जेवणच होतात. काकाईला सांगितलं ना दोघी लेकरं.
<laughs> हाय तो माय लेकरं तर दारातच आहेत, माय पोरगं बसून येला इकडे. <laughs> हाय काय काय येतात येतात जेवायला, सकाळून येतील ना तर संध्याकाळी येतील, ते ड्युटीवर गेले म्हणजे दुपारचे येतील कदाचित आले तर, नाही तर मग संध्याकाळी येतील, परसाद घ्यायला येतील पण नक्की.
बरं आणि इमली काकू काका ते घरी जातात, ऑटो नेलाच नाही त्यानं.
आहेत. फार चांगलं. मी देते काढू ना वहिनी. हा, वहिनीला मागा. हा वहिनी मस्त आहे माई, साड्या पाठीनच नेसू लागल्या ना, तयारी गियारी करू लागली. मस्त नेसवलं की नाही? नाही मग आम्ही तेच पाहून राहिलो, मस्त नेसवल्या, मस्त झाला. आणि मग रांगोळी काढून घ्यायचा वहिनी त्याच्या समोर. हा साडी बदला ना. माय बाई बरं केलं बा, सासू नाही ना लुगडे नेसले. बरं झालं बरं झालं माय बाई निधी लय साजरा साजरा मस्त मस्त. हा करा आरती सुरू करा. ते कुठे गेली? नाही आजची आरती मीच म्हणतो, हा, आम्ही दोघे सासू म्हणतो. पिंकी त्या तुला येते ना वा? म्हण पुढे पुढे, मी म्हणतो तो मांग मांग. हा, आपल्या घरची आरती आपणच करू, काले लोक म्हणायला लावू. पाठ केली ना तुम्ही मग? हो शांता काकू तुला तर म्हणजे हा? या इकडे मला का माय काही एवढी पूर्ण पाठ नाही. हे तर वल्ली शांता काकू शांता काकू पक्षाची जती तती तिले मान देते. आप घरचा देव आपण म्हणावं तर नाही तिले पुढे घालते. हो माय बाई देवाची आरती आहे, काही नाही नाही म्हणत. गंगूबाई तुमच्या घरची आरती तुम्ही म्हणा, असं काही नाही. चुकलं गिकलं तर म्हणतो मी मागं.
ओम नमो महालक्ष्मी नमो नमः. जय देवी जय देवी जय महालक्ष्मी जय महालक्ष्मी. ओवाळीते आरती वंदिते मी, ओवाळीते आरती वंदिते मी. हातीकडे पायी तोडे पैजनाची झुनझुन, हातीकडे पायी तोडे पैजनाची झुनझुन. नथुड्या बाळी बुगड्या कंकणाची रुंझुन, नथुड्या बाळी बुगड्या कंकणाची रुंझुन. मधुर सुरांच्या नादामध्ये भक्ता घरी चालली, मधुर सुरांच्या नादामध्ये भक्ता घरी चालली. सोनियाच्या पावलाने लक्ष्मी आली, सोनियाच्या पावलाने लक्ष्मी आली. जय देवी जय देवी जय महालक्ष्मी जय महालक्ष्मी. ओवाळीते आरती वंदिते मी. शालू हिरवा पदर पिवळा अंगी चोळी बुट्याची, शालू हिरवा पदर पिवळा अंगी चोळी बुट्याची. वेणी फणी भांग करुणी जाळी भरली मोत्याची, वेणी फणी भांग करुणी जाळी भरली मोत्याची. चंद्रकोरीच्या आकाराने काजळ कुंकुल्याली, चंद्रकोरीच्या आकाराने काजळ कुंकुल्याली. सोनियाच्या पावलाने लक्ष्मी आली, सोनियाच्या पावलाने लक्ष्मी आली. जय देवी जय देवी जय महालक्ष्मी, जय महालक्ष्मी. ओवाळीते आरती वंदिते मी. ताट वाट्या चांदीच्या चंदनाचा पाट ग, ताट वाट्या चांदीच्या चंदनाचा पाट ग. सोळा भाज्या सोळा चटण्या पक्वान्नाचा थाट ग, सोळा भाज्या सोळा चटण्या पक्वान्नाचा थाट ग. ये ग आई जेवायाला पुरणपोळी वाढली, ये ग आई जेवायाला पुरणपोळी वाढली. सोनियाच्या पावलाने लक्ष्मी आली, सोनियाच्या पावलाने लक्ष्मी आली. जय देवी जय देवी जय महालक्ष्मी, जय महालक्ष्मी. ओवाळीते आरती वंदिते मी, ओवाळीते आरती वंदिते मी. भक्ता घरची अंबिल कथली आवडे तुला ग, भक्ता घरची अंबिल कथली आवडे तुला ग. प्रेमासाठी आग्रह केला पावन तू केला ग, प्रेमासाठी आग्रह केला पावन तू केला ग. तुझ्या या प्रेमासाठी धूप आरती लावली, तुझ्या या प्रेमासाठी धूप आरती लावली. सोनियाच्या पावलाने लक्ष्मी आली, सोनियाच्या पावलाने लक्ष्मी आली. जय देवी जय देवी जय महालक्ष्मी, जय महालक्ष्मी. ओवाळीते आरती वंदिते मी, ओवाळीते आरती वंदिते मी, ओवाळीते आरती वंदिते मी.
महालक्ष्मी माता की जय. लाव बाई पिंके कापूर लाव. हो काकू. कापूर म्हणतो मग मी. कर्पूर गौरम करुणावतारम संसारसारं भुजेंद्रहारं सदा वसंतं हृदयारविंदे भवं भवानी चैतन्यमामि. कृपालमाला कृपालकाहे कृपालमाला शिवशंकराय नमः शिवाय नमः शिवाय दिगंबराय ते दिगंबराय. कर्पूर निरंजनं धूपं दीपं समर्पयामि. महालक्ष्मी माता की जय.
घ्या घ्या जेवा हा, पटभर जेवा. हा, अपुरा उष्ट नको टाकू, मला तर प्रसाद आहे ना, उष्ट टाकत असतात का? तू नाही भाऊ, हे पोर बाय बाय, आणू का आंबील आणू का?
काका देऊ का आंबील देऊ का?
अ बाबड्या इकडे मग तिथे आंबील आहे ना.
हो काकू थांब आलोच.
बाकीचे कुठे गेले वाढणारे? हम्म शांत पोरग शांतीवालीच आहे बरोबर. मेन आयटम घेते साऱ्या पंक्तीत बबड्याचंच नाव, बबड्या बबड्या बबड्या. माझे गुण बरोबर घेतले बबड्यानं. मेन आयटम मेन काम आपल्या हातात घेऊन या, सारे लोक आपल्याच मग पाहतात. आलंही पाहिजे बाई, खाणी तशी वाणीन होईन कोणा म्हणनी बरोबर येत घराचं येठण. पाय ना बबड्यान बरोबर आंबीलचं गेलं. महालक्ष्मीच्या पंक्तीत जो तो आंबीलच मागते. बबड्या वाळून राहिला आपोआप साऱ्या गावाला दिसते. हम्म शकतच आहे बाई शांतीचं. काय पाहिजे? बरं बरं आण. ए बोरा पोईचा आण इकडे. माय बाई इकडे बाईची पंगत बसवली का? सांग माय बाई गावात बसवल्या का पहिली? पहिले पाहुणे बसावं लागत होते. पिंकीचं काही डोकसं नाही, पंक्तीत येऊनही पाहत नाही, बसली तिकडे नटून थाटून. आता ते लुगडं काढून टाक म्हणा आणि कामाला लाग. हं, आता काढलं बाई, म्हणून बाई गरमीच होत जाय बाई. आणि निघालते बाई मग कसं काय उसळलं बरं झालं माहिती आहे, निधीले दिसलं तर सारा हसा. का हो, मन कर ना बसली का लगे पहिल्याच पंक्ती? हा अरे पाहुण्या रावण्याचे बसावं लागत होतं ना. आम्हाला का माहित नाही बाई, आम्हाला आम्हाला बसवलं होते म्हणून बसलो. आम्हाला का माहित नाही बाई पाहुणे राहिले म्हणून. आता उठा काय नाही, बसा बसा. का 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 उठा काय लागते, बसा बसा बसा. तिकडून बसते पाहुणे आवाज घाई राहते ना पाहुणेला जायची. आता आपण काय गावातलं म्हणून म्हणलं बसा व बसा बसा. पर जेवा. तुझी सासू नाही आली वा? नाही बुडी नाही आली. बुडी म्हणे तू जातो मग काय दोघे ते साजरा नाही लागत. तिकडल्या येत आहे ती आहेत ना महालक्ष्मी, तिकडल्या येत आहेत गेली माझी सासू आमच्या येत आहेत ना कुमुदबाईच्या घरी. हो तिच्या घरी असतात नाही, एवढी पंगत नसते पण तिची तिच्या घरीच असते. माझ्या घरी साऱ्या गावाला होता नसते ना. मग पाच किलोची आंबील असते म्हणलं माई पहिले समज तुला का माहित नाही? घे जा बसा बसा जेव. ए तुपाचा बाळवट चालू ठेवा रे.